नमस्कार. व्यायामाबद्दल तुम्हाला काही गोष्टी समजून सांगतो. व्यायाम का गरजेचा आहे? तर व्यायाम आपल्या शरीराला बूस्ट करतो, आपली इम्युन सिस्टीम वाढवतो, आपल्याला ताणतणाव सहन करण्याची शक्ती देतो, आपल्याला स्ट्रेस सहन करण्याची शक्ती देतो. आपण आपल्या पद्धतीने एक शास्त्रशुद्ध पद्धतीने शरीराला त्या अवस्थेपर्यंत घेऊन जातो, स्ट्रेसच्या, ताणाच्या, तणावाच्या, आणि आपल्या शरीराचं ब्लड सर्क्युलेशन आपण हे रोज सुरळीत ठेवतो, ऑक्सिजन लेवल वाढवतो व्यायामाच्या साहाय्याने. परंतु तुम्ही लोक व्यायाम करत नाही. का करत नाही? तर फक्त करिअर घडवायचं आहे. करिअर घडवण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस शॉर्टकट असो, कुठला मार्ग असो, अतिमेहनत असो, त्याचा तुम्ही वापर करताय. परंतु तुम्हाला मी मराठीत समजून सांगतो आहे की तुमच्याकडं सक्सेस खूप येणार आहे, खूप सक्सेस येईल तुम्हाला, तुम्ही जे गोष्टी करताय. परंतु सक्सेस तर येईल, पण तुमच्याकडं शरीर, आरोग्य नावाचा प्रकार राहणार नाही आणि ते सक्सेस तुम्हाला सुख कधीच प्राप्त करू देणार नाही. कारण काय माहिती, हे तुमचे कर्म आहे. तुम्ही संतुलन नाही ठेवलं जीवनाचं. तुम्ही करिअर तर घडवत गेले, परंतु तुम्ही स्वतःच्या शरीराकडं लक्ष दिलं नाही. खूप लोकं आहे, खूप मुली आहे, खूप मुलं आहे की ते आज शरीराकडं लक्ष देत नाही आहे. त्याच्यामुळं काय झालं आहे माहिती आहे का, व्यायामाने काय होतं माहिती आहे का, आपला आपण स्ट्रेस सहन करण्याची ताकद वाढते, आपल्याला मसल पॉवर वाढते, ब्लड सर्क्युलेशन सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, बी पीचा त्रास होत नाही. त्याच्यानंतर स्नायू, हाडं हे बळकट असतात, आपले जॉईंट्स हे पिळदार असतात, म्हणजे मसल पिळदार असतात, जॉईंट्स वगैरे ह्या गोष्टी आपल्या जागेवरती असतात, सांधे व्यवस्थित असतात. परंतु काय झालं आहे माहिती आहे का, आपण व्यायाम करत नसल्यामुळं नुसतं आपण करिअरच्या पाठीमागं लागतो आहे. ज्या कामात आपण आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्यातच आहे. काही जणं खूप व्यायाम करतात, काही जणं व्यायामच करत नाही आहे. आणि त्याच्याने काय झालं आहे, आरोग्य नावाचा प्रकार हा हळूहळू खूप कमी होत चालला आहे. शरीराची एक कॅपॅसिटी आहे, ती कॅपॅसिटी संपत चाललेली आहे. काय होत चाललेलं आहे तर ती कॅपॅसिटी संपत चाललेली आहे लढण्याची, प्रतिकार करण्याची. मग तुम्ही चिडचिडे व्हायला लागलेले, तुम्हाला त्रास व्हायला लागलेला आहे, पेशन्स कमी व्हायला लागलेले आहे. का व्हायला लागलेले आहे? का तुमच्यात संयम नाही राहिलेला, तुमच्यात असे ते म्हणतात ना सहन करण्याची क्षमता नाही राहिलेली. त्याचे कारणं हे आहे का तुम्ही व्यायाम करत नाही. व्यायाम हा आपण एनर्जी वाढवण्यासाठी करतो. खूप लोकं बोलतात का मी काम करतो, मी डान्स करतो, मी फिरायला जातो, परंतु त्याच्यात व्यायाम होत नाही. व्यायाम हा परिपूर्ण असला पाहिजे. एखादी गोष्ट रोज केली तर ती शरीराला सवय होते. म्हणून तुम्ही व्यायामात काय करू शकता, तर व्यायामात तुम्ही योगा करू शकता, जोर डीस बैठका मारू शकतात, तुम्ही ग्राउंडवर वॉकिंगला जाऊ शकतात, तुम्ही स्विमिंगला जाऊ शकता, तुम्ही रनिंग करू शकता, तुम्ही दोरउड्या करू शकतात आणि सायकलिंग करू शकता. तुम्ही असे बदलते व्यायाम करू शकतात. वातावरणानुसार, परिस्थितीनुसार, तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही व्यायाम बदलत ठेवले पाहिजे. जसं वातावरण आहे तसं तुम्ही व्यायाम केले पाहिजे. तशा व्यायामाला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे आणि एकसारखा व्यायाम रोज नाही केला पाहिजे. तुम्ही योगा करू शकता, त्याच्यात आसनांचे बदल ठेवा, तुम्ही प्राणायाम करा. प्राणायाम हे कमी जास्त प्रमाण ठेवा, तर तुम्ही निरोगी राहशाल. त्याच्याने तुमच्यातली शक्ती, एनर्जी ही टिकून राहील. तुम्ही जे कार्य करताय त्याच्यामध्ये तुम्हाला यश भेटेल. तुमचं शरीर हे सर्वात मोठी संपत्ती. शरीर असाल तर तुमची ओळख आहे. शरीर सुखी असेल तर तुम्ही जीवनाचा सुखाचा आनंद घेऊ शकतात. परंतु तुमच्याकडे शरीरच नसेल, तुम्ही शरीर वाया घालवलं फक्त कशासाठी, की सुख प्राप्त करण्यासाठी. सुख कशात शोधताय तुम्ही? तर तुम्ही ते ते जे कार्य करताय, जे सक्सेस मिळवण्यासाठी, तुम्ही जे पैसा गोळा करण्यासाठी किंवा ऐश्वर प्राप्त करण्यासाठी किंवा सुखाच्या मार्गस्थ प्रगती मिळवण्यासाठी किंवा काही सक्सेस मिळवण्यासाठी जर तुम्ही जर त्या कार्यात गुंतून दिलेलं आहे स्वतःला आणि शरीराकडे जर लक्ष देत नसेल तर ते तुम्हाला भेटेल, परंतु शरीर भेटणार नाही आणि तुम्हाला त्याचं सुख प्राप्त होणार नाही. म्हणून सांगतो की व्यायाम करा, सुखी राहा. व्यायाम केल्यानंतर आपण आपली एनर्जी वाढवतो आणि काम केल्यानंतर आपली एनर्जी डाऊन होत असते. म्हणून लोक, खूप साऱ्या लोकांचं असं आहे की मी खूप काम करतो म्हणून मी सुखी नाही आहे. व्यायामाची पद्धत आहे, ती पद्धत समजून घ्या आणि व्यायाम करा. धन्यवाद.